कोण खासदार आपण इथून निवडून पाठवणार आहे, जो उद्या संसदेत जाऊन कोण पंतप्रधान निवडणार आहे याची ही निवडणूक आहे. मुंडा साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, मोदीजींची कामं सांगितली, त्यांनी आणलेल्या योजना सांगितल्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी मी परत परत सांगत बसणार नाही. पण आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक आहे आपल्याकडे आपले महायुतीचे उमेदवार संजय दादा मंडलिक, जे उद्या इथून निवडून गेले खासदार म्हणून तर संसदेत जाऊन मोदीजींना मतदान टाकणार आहेत. आणि दुसरे उमेदवार आपले आहेत ते माननीय छत्रपती महाराज, जे काँग्रेस पक्षाकडून उभे राहिलेले आहेत, जे उद्या जर समजा चुकून जर समजा आपण थोडा वेळ हा विषय बाजूला ठेवून विचार केला की जर काँग्रेसचा उमेदवार निवडून गेलाच तर मतदान पंतप्रधान म्हणून कोणाला करणार? त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार निश्चित आहे का? आमचा ठाम आहे, आमच्या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदीच होणार, पण त्यांचा उमेदवार फिक्स आहे का? महाविकास आघाडीने घोषित करावं की आम्ही काँग्रेसचा खासदार का निवडून द्यावा, उद्या आमचा देश कोणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे, कोणाच्या हातामध्ये आमच्या भारताचं भविष्य द्यायचं आहे, कोण आमच्या देशाला पुन्हा एकदा महासत्ता बनवणार आहे, हे त्यांच्याकडून नाव येऊ देत आणि मग आपण विचार करू. आज दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले. एक राहुल गांधी, जर आता काँग्रेसचा उमेदवार निवडून आला तर त्यांच्या पुढे राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात? अरे वा, चेष्टेचा भाग वेगळा आहे, पण हा खूप गांभीर्याने घेण्याचा विषय. राहुल गांधींच्या हातात देश आपला व्यवस्थित राहील का मोदींच्या हातात आपला देश जास्त सुरक्षित आहे? हा फरक स्पष्ट आहे. जेव्हा आपण आपल्या उमेदवाराबद्दल मत मागत असतो तेव्हा आपला चेहरा फिक्स आहे. जसं मी सांगितलं, आमचा क्रिकेटचा कॅप्टन फिक्स आहे, त्यांचा तर कॅप्टनचा चेहरा सुद्धा नाही. त्यांच्या अजूनही कुठल्याही जाहीरनाम्यावरती, त्यांच्या कुठल्याही पोस्टरवरती किंवा त्यांच्या रिक्षा फिरत असतील त्या रिक्षावरती सुद्धा त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा चेहरा नाही. आता मला वाईट वाटायला लागले राहुल गांधीबद्दल. राष्ट्रीय अध्यक्ष असून चेहरा सुद्धा नाही साहेब, कशावरतीच.
मत मागायचं आहे कोणासाठी? देशासाठी. बरोबर आहे. आज आपण ही निवडणूक अशा दृष्टीने बघूया, या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष उभे आहेत, दोन वैचारिक खूप फरक असलेले पक्ष आहेत. यांची तुलना कितीही केली तरी होऊ शकणार नाही. जर आज आपण निवडणुकीला उभं राहिलेलो आहे तर आपण काहीतरी जाहीरनामा सादर करत असतो लोकांच्या समोर. काँग्रेसचा जाहीरनामा कुणी ऐकलाय का, वाचलाय का? त्यातलं फक्त 20% जाहीरनाम्यातले काही मुद्दे जे लोकांना फक्त अपिलिंग होतील तेवढेच मुद्दे सांगितले जातात. मगाशी मुन्ना साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये 370 कलमचा उल्लेख केला. 370 कलम खूप भयानक होतं. कोणाचे जर इथे नातेवाईक असतील जे आर्मीमध्ये असतील, कधी त्यांची पोस्टिंग जम्मू काश्मीरला झाली असेल तर त्यांना विचारा 370 कलम हे किती भयानक होतं. आज ते हटवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. अखंड भारताचं जे स्वप्न आपण बघितलं ते मला वाटते आज मोदींच्या नेतृत्वाखाली पूर्ण झालेलं आहे. एक देश, एक निशाण आणि एक संविधान करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलेलं आहे.